दिनांक एक ऑगस्ट रोजी साजरी होणाऱ्या लोकशाहीर आण्णाभाऊ साठे जयंती निमित्तानं शांतता समिती बैठकीचं आयोजन नाशिकरोड उपनगर पोलीस ठाणे संयुक्तिकरित्या करण्यात आलं. सदर बैठकीच्या अध्यक्षस्थानी किशोर काळे, पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन हे होते, तर व्यासपीठावर डॉक्टर सचिन बारी, सहाय्यक पोलीस आयुक्त, नाशिकरोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, बडेसाहेब नाईकवाडे, उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जयंत शिरसाट, नाशिकरोड मनपा विभागीय अधिकारी प्रज्ञा त्रिभुवन, जयंती अध्यक्ष प्रकाश सुरेश आव्हाड उपस्थित होते. सदर शांतता समितीच्या बैठकीत विविध विषयांवर चर्चा झाली. प्रामुख्यानं मिरवणूक मार्गावरील पडलेले खड्डे मनपाकडून त्वरित बुजवावे, मिरवणुकीवेळी विद्युत लाईटचा पुरवठा बंद होऊ नये, अण्णाभाऊंच्या जयंतीदिनी मद्यविक्रीची दुकानं बंद ठेवावी, मिरवणुकीत सहभागी होणाऱ्या महिलांनी मौल्यवान वस्तूंचा वापर करू नये, मिरवणुकीचा वेळ वाढवून द्यावा अशा सूचना शांतता समितीच्या बैठकीत उपस्थितांच्या वतीनं मांडण्यात आल्या. यावेळी बोलताना पोलीस उपायुक्त किरण काळे यांनी सांगितलं की पोलीस प्रशासन तुम्हाला पाहिजे ती मदत करेल, परंतु आयोजकांनीही कायद्याचं पालन करून शिस्तबद्ध पद्धतीनं आण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी करावी. त्याचबरोबर पारंपरिक वाद्याला अधिक महत्त्व देऊन ध्वनी प्रदूषण होईल असं वाद्य वाजवू नये अशी भूमिका मांडली. सदर बैठकीवेळी रामबाबा पठारे, भारत निकम, समीर शेख, साहेबराव शृंगार, अमोल आल्हाट, सूर्यकांत भालेराव, बाळा कदम, सुरेखा निमसे, शीतल भालेराव, जयश्री वाघमारे, सारिका नागरे, कैलास आल्हाट, अनिल बाविस्कर, अशोक वाघचौरे, सुमित भालेराव आदींसह वैद्यकीय विभाग, महावितरण विभाग, समाज बांधव, विविध पक्षातील पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिकरोड.